संशोधक मित्र नमस्कार. आपण आज literature review म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर तो एक राईटअप असतो, लेखन असतं. मग हा राईटअप एक परिच्छेदाचा असू शकेल, दोन परिच्छेदाचा असू शकेल किंवा एक संपूर्ण प्रकरण पण असेल. म्हणजे असं की तुम्ही जर एखाद्या लेखासाठी संशोध literature review लिहित असाल तर तो कदाचित एक तो दोन परिच्छेदाचा असेल. परंतु जर तुम्ही तुमच्या पी एच डीच्या थिसिससाठी literature review लिहित असाल तर हे राईटअप संपूर्ण प्रकरणाचं होऊ शकतं, ते कदाचित तीस चाळीस पानांचं होऊ शकतं. मग हे राईटअप करतो म्हणजे आपण नक्की काय करतो, तर आपण आधीच्या संशोधनाचा म्हणजे त्या संशोधनावर आधारित आधारित लिहिल्या गेलेल्या लेखांचा, प्रबंधांचा खरं तर काय करतो, अभ्यास करतो आणि त्यातला आशय एकत्रित करतो. विविध संशोधन लेखातील आशयाचं एकत्रीकरण करून तयार केलेला राईटअप म्हणजे literature review. यालाच सिंथसायझिंग रिसर्च असंही म्हणतात. इनफॅक्ट सेज प्रकाशनाने सिंथसायझिंग रिसर्च या नावाचं लिटरेचर रिव्ह्यूवरचं एक स्वतंत्र पुस्तकच छापलेलं आहे. त्या पुस्तकाचं टायटल हे सिंथसायझिंग रिसर्च आहे. त्याच्यावरून तुम्हाला अर्थ लक्षात येईल खरं तर. आणि मग हे सिंथसिस करतो म्हणजे काय, तुम्हाला जिक्सा पझल माहिती आहे, ते एक खेळणं असतं. जिक्सा पझलमध्ये काय असतं, एक संपूर्ण चित्र तयार करायचं असतं, डिझाईन तयार करायचं असतं आणि ते छोटे छोटे वेगळे वेगळे तुकडे जोडून तयार करायचे असतं. ते तुकडे वेगळे वेगळे आकाराचे असतात, लांबी रुंदीचे असतात आणि तुम्हाला काय करायचं असतं, ते चित्र पूर्ण करण्यासाठी योग्य तो तुकडा योग्य तो ठिकाणी लावायचा. आता literature review हे जिक्सा पझलसारखं कसं आहे, तर समजा तुम्ही एक पन्नास आर्टिकल शोधलेली आहेत तुमच्या संशोधन विषयाशी संबंधित. आता ह्या पन्नास आर्टिकलमधला आशय तुम्हाला निवडायचा आहे आणि तो अशा पद्धतीने एकमेकांशी जोडायचा आहे की ते एक जिन्सी राईटअप वाटलं पाहिजे. एक जिन्सी ज्याला म्हणतात, कोहिसिव्ह म्हणतात. एवढंच नाही तर या विविध तुकडे जोडत असताना एक शेवटचा तुकडा तुमच्या संशोधनाचा पण असणार आहे. म्हणून त्या राईटअपमध्ये तुम्हाला हे पण लिहायचं आहे की आत्तापर्यंत हे एक संशोधन झालंय, हे एक संशोधन झालंय, हे एक संशोधन झालंय आणि या चार प्रकारच्या गॅप्स आहेत आणि त्यातली एक गॅप ही माझ्या संशोधनाने भरून निघणार आहे. असं राईटअप तयार करणं म्हणजे खरं तर literature review असा त्याचा अर्थ आहे.
विविध आशयाचं अर्थातच एकत्रीकरण करण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी कराव्या लागणार आहेत, कारण हे एकत्रीकरण साधंसुद्धा नाही आहे, ते पद्धतशीरपणे केलेलं एकत्रीकरण आहे. त्यासाठी तुम्हाला विविध प्रकारचे लेख आधी वाचावे लागतील, भरपूर लेख वाचावे लागतील आणि नुसते वाचून पुरेसं नाही आहे, ते तुम्हाला समजून घ्यावे लागतील. आणि ते समजून घेण्यासाठी तुम्हाला त्या प्रत्येक लेखाचं चिकित्सक मूल्यमापन करावं लागणार आहे. म्हणजे हे असं मूल्यमापन करून तयार केलेलं राईटअप म्हणजे literature review. आणि मूल्यमापन करताना तुम्हाला काय करायचं आहे, तर जो लेख तुम्ही वाचताय त्या लेखामध्ये जो डेटा त्या संशोधकांनी गोळा केलेला आहे तो रिलायबल आहे का, त्यांनी त्या डेटा संकलनासाठी जी पद्धती आणि तंत्र वापरले ते विश्वासार्ह आहे का, ते संयुक्तिक आहे का, हे पण तपासायचंय मित्र. मग त्यातलं काहीतरी घ्यायचंय. म्हणजे ते जर तुम्हाला काहीतरी असं वाटलं की ते फारसं विश्वासार्ह नाही आहे तर तुम्ही ते टाळू पण शकता, तुम्ही दुसरं संशोधन घ्या किंवा त्याच्याबद्दल योग्य ते तुमचं स्वतःचं मत नोंदवू पण शकता. पण आधी तुम्हाला माहीत झालं पाहिजे ते विश्वासार्ह आहे का नाही, समाविष्ट केलेल्या घटकांची परिपूर्ण माहिती आहे की नाही हे तुम्हाला तपासावं लागेल. हे पण मूल्यमापनच आहे का त्यांनी खरं तर एखादा घटक बाजूला ठेवलेला आहे, ओव्हरलुकिंग झालंय का, जाणीवपूर्वक काहीतरी टाळलंय का. बघा, याला म्हणतात चिकित्सक पद्धतीने केलेलं वाचन. कारण तुम्ही प्रश्न विचारताय हे योग्य आहे का, हे अयोग्य आहे का, हे संयुक्तिक आहे का. एवढंच नाही तर त्या संशोधकाने ज्याचं संशोधन तुम्ही वाचताय आणि जे तुम्हाला तुमच्या संशोधनाच्या अहवालामध्ये घ्यायचं आहे, लिटरेचर रिव्ह्यूमध्ये घ्यायचं आहे, तर त्याचे जे युक्तिवाद आहे, त्याचं जे एक आर्ग्युमेंटेशन आहे, ती आर्ग्युमेंट ही तर्कशुद्ध आहे का, का त्याच्यामध्ये काहीतरी इनकन्सिस्टन्सी आहे, म्हणजे डेटा काहीतरी सांगतोय, इंटरप्रिटेशन काहीतरी आहे आणि खरं तर निष्कर्ष वेगळेच आहेत आणि त्याला केलेल्या शिफारसी याचा कुठलाही ताळमेळ नाही, असं तर नाही आहे ना. बघा, म्हणजे तुमचं वाचन हे किती बारकाव्याचं असलं पाहिजे. वाचन कसं करावं याच्याबद्दल मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. शेवटी तुम्हाला हे जे मूल्यमापन करायचं आहे, जे लेख वाचताय तुम्ही, जो लेख समजून घेताय, आ ते त्यासाठीच मूल्यमापन करत असताना तुम्हाला हे पी हे पण तपासावं लागेल, या त्याचा डेटा आणि त्याचे निष्कर्ष याच्यात तर्कसंगती आहे का नाही हे करावं लागेल.
कशासाठी लिहायचा असतो हा literature review? तर literature review प्रामुख्याने लिहिला जातो तो म्हणजे पूर्व संशोधनामध्ये गॅप्स आहेत का, म्हणजे पन्नास प्रकारचे लेख तुम्ही शोधले त्याच विषयावरचे, एवढं करूनही पन्नास पैलूंवर संशोधन झालेलं असताना सुद्धा अजून एकावन्नावा, बावन्नावा, त्रेपन्नावा एखादा पैलू शिल्लक आहे का? त्याच्यासाठी तुम्हाला आधी हे माहीत करून घ्यायचं आहे आधी काय संशोधन कृती आहे, त्याच्यासाठी वेळ पण खर्च होतो आणि अर्थातच पैसाही खर्च होत असतो, म्हणून त्याचं डुप्लिकेशन होता कामा नये. म्हणून आपल्याला आधी हे माहीत झालं पाहिजे की या विषयावर काय संशोधन झाले, हा पण एक हेतू असतो. खरं हा पण एक हेतू असतो literature review लिहिण्याचा, की त्या संशोधकाला त्या विषयातल्या ज्ञानाचं परिपूर्ण आकलन व्हावं, त्या संशोधकाला त्या विषयाच्या सगळ्या पैलूंची माहिती व्हावी, हाही खरं तर लिटरेचर रिव्ह्यूचा एक उद्देश असतोच असतो. शिवाय पूर्व संशोधनाच्या काही मर्यादा होत्या का, त्या कोणत्या होत्या, त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही तुमच्या संशोधनात काय करणार आहात हेही त्या राईटअपमध्ये येतच येतं. म्हणजे या राईटअपमध्ये फक्त पूर्वीच्या संशोधकांनी काय केलंय तेवढंच मांडायचं नाहीये, तर ते कसं बरोबर होतं किंवा कसं चुकीचं होतं ते तुम्हाला लिहायचंच आहे. शिवाय तुमचं स्वतःचं मतही लिहायचं आहे प्रत्येक बाबतीत. हे उत्तम आहे ते पण लिहावं लागेल, ही एक त्रुटी राहिली हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये लिहावं लागेल. आणखीन एक हेतू आहे संशोधनासाठी, जेव्हा आपण literature review लिहितो त्याचा हा उद्देश असतो की आधीच्या संशोधकांनी याच विषयावर संशोधन करत असताना कोणत्या कोणत्या सिद्धांतांचा, तत्वांचा आधार घेतलेला आहे. मित्रो, खरं तर सिद्धांतीकरण हा मुळात संशोधनाचा एक हेतू असतो, थिओरायझेशन म्हणजेच theories, laws, principles, formulas, axioms हे मांडणं हा संशोधनाचा, अगदी सोपं सांगायचं तर कुठला तरी सिद्धांत मांडणं, एखादं सूत्र मांडणं. मग याच विषयावर संशोधन करणाऱ्या पूर्वसंशोधकांनी एखादा सिद्धांत मांडलाय का, किंवा त्यांचं संशोधन करण्यासाठी एखाद्या सिद्धांताचा आधार घेतलाय का, हे शोधणं याच्यासाठीही खरं तर वाचन साहित्याचा आढावा घेतला जातो, लिहिला जातो. आणि हे राईटअप करता करता आपोआपच तुम्हाला जर असं काहीतरी जर एखादं सूत्र सापडलं जे कदाचित दुसऱ्या विषयातले असू शकतं, ते तुम्हाला तुमच्या संशोधनामध्ये वापरता येईल का, म्हणून संशोधनासाठीचं तात्विक अधिष्ठान आहे का याचा शोध घेण्यासाठी पण खरं तर आपल्याला literature review लिहायचा असतो. आणि फायनली ह्याच्यासाठी पण literature review लिहायचा असतो. आपल्याला हे सिद्ध करायचं असतं की आत्तापर्यंत हे हे या या पैलूवर संशोधन झालेलं आहे.
पण मी ज्या पैलूवर संशोधन करत आहे त्याच विषयाच्या त्या पैलूवर अद्याप संशोधन झालेलं नाही हे सिद्ध करण्यासाठी, म्हणजेच तुमचं संशोधन हे युनिक आहे, एकमेवाद्वितीय आहे, अगदीच वेगळं आहे, ते खरं तर कुठल्याही प्रकारची पुनरावृत्ती करणारं नाही हे सांगण्यासाठी पण तुम्हाला खरं तर literature review लिहावाच लागतो. मित्रो, लक्षात घ्या, literature review म्हणजे केवळ पूर्वीच्या संशोधनातले काही परिच्छेद उचलणं आणि ते एकापुढे एक मांडणं, किंवा पूर्वीच्या संशोधन लेखामध्ये जे सारांश दिलेले असतात, ज्याला आपण अबस्ट्रॅक्ट्स म्हणतो, ते अबस्ट्रॅक्ट उचलणं आणि एकापुढे एक मांडणं म्हणजे literature review नाही. literature review म्हणजे जाणीवपूर्वक अभ्यासाअंती तुम्ही काही आशय पूर्वीच्या संशोधनामधून निवडता आणि तो तर्कशुद्ध पद्धतीने आपल्या राईटअपमध्ये म्हणजे तुमच्या लिटरेचर रिव्ह्यूमध्ये मांडता. खरं तर जेव्हा तुम्ही पूर्वीच्या संशोधनातले वाचन करत असता, त्याचं चिकित्सक मूल्यमापन करत असता, तेव्हा साधारणपणे ते कुठल्या कुठल्या पैलूंबद्दल असलं पाहिजे. तर नॅचरली ती जी संकल्पना असेल त्याच्याबद्दल काय म्हटलेलं आहे, उदाहरणार्थ मार्केटिंग ऑफ लायब्ररी सर्व्हिसेस असेल तर ही संकल्पना कशी उगम पावली, किंवा जी समस्या तुम्ही म्हणताय त्या समस्येचा उगम कसा झाला, त्या संशोधकांनी कोणती उद्दिष्ट आपल्या संशोधनासाठी समोर ठेवली होती, त्यांनी काही गृहीतकं किंवा ज्याला आपण हायपोथिसिस, परिकल्पना त्या मांडल्या होत्या का, त्या तुमच्या संशोधनाशी संबंधित कशा संबंधित आहेत, हे तुम्हाला राईटअपमध्ये लिहावं लागेल. म्हणजेच थोडक्यात राईट फ्रॉम, ज्याला आपण ऑब्जेक्टिव्ज म्हणतो, स्कोप म्हणतो, मेथडॉलॉजी म्हणतो, हायपोथिसिस म्हणतो, वापरलेली संशोधन पद्धती म्हणतो, केलेलं विश्लेषण म्हणतो, किंवा इंटरप्रिटेशन असतं, आणि इव्हन ज्याला आपण निष्कर्ष आणि शिफारसी, म्हणजेच हे जे संशोधनाच्या सगळ्या पायऱ्या आहेत, सगळे आस्पेक्ट आहेत, त्या प्रत्येकाबद्दलचं काहीतरी तुम्हाला निवडता येऊ शकतं. खरं तर तुम्ही जेव्हा वाचत असता तेव्हा त्यातलं तुम्हाला योग्य ते वेचता येणं हे खूप महत्त्वाचं असतं. हे जर तुम्हाला योग्य ते एक्स्ट्रॅक्ट करता आलं, पिकअप करता आलं, वेचता आलं, तर मग पुढचा स्व साधासा भाग राहतो तो म्हणजे त्याची तर्कसंगत पद्धतीने एकापुढे एक मांडणी करत जाणं. सारांश रूपाने कन्क्लुजन म्हणून मी हेच सांगेल की literature review असा राईटअप असतो की ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्वसंशोधनातील योग्य तो आशय निवडता आणि त्याची तर्कशुद्ध पद्धतीने मांडणी करून एक वा अनेक परिच्छेद तयार करता. हे करत असताना योग्य ठिकाणी तुम्ही तुमचा मत, तुमचा विचार, तुमची तुमचा युक्तिवाद हे पण त्या त्या ठिकाणी मांडतच जाता. म्हणजे तुमच्या स्वतःच्या आकलनाचं इन्क्लुजन असलेला, इतरांच्याकडून घेतलेल्या आशयामध्ये त्याचा समावेश करून तयार केलेलं जे काही राईटअप असतं ते म्हणजे literature review. मला आशा आहे की तुम्हाला फक्त लिटरेचर रिव्ह्यूचा म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी हे विवेचन उपयुक्त ठरेल अशी आशा व्यक्त करतो आणि या व्हिडिओपुरतं थांबतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण literature review लिहिण्यातल्या विविध पायऱ्या किंवा टप्पे जाणून घेणार आहोत.